आज महारुद्र यात्रेचा हा दिवस अत्यंत आनंदाचा. सगळ्या गावामध्ये पालखी फिरते आणि जणू काही मंदिरात आपण जाण्यापेक्षा देव आपल्या भेटीला येत आहे असं या पालखीच्या रूपानं वाटतं. आणि या संदर्भामध्ये मी एक कविता लिहिली होती, ती तुमच्यासमोर सादर करतो. आली पालखी पालखी देवा मारुती रायाची, आता जाईल हालाकी बघा सगळ्या गावाची. पालखीची जवळपास नव्वद एक वर्ष तर नक्कीच झाले, कारण मी पाहतो तशी तर आहेच आहे. हा, कारण जवळपास म्हणजे पन्नास वर्षापूर्वी नाटकामध्ये बाबूरावजी पाटील म्हणायचे की चाळीस वर्षापासूनची परंपरा, म्हणजे जवळपास नव्वद ते शंभर वर्ष असावं. एक निश्चितपणे सांगतो की इथे आलेला प्रत्येक माणूस, मग तो दुसऱ्या गावचा का असेना, नोकरीच्या निमित्तानं का येणार, तो जेव्हा मारुतीची अटॅच होतो तेव्हा तो यात्रेला इथं आल्याशिवाय राहत नाही आणि जणू काही मारुतीच त्यांना बोलावून घेत असतो. हा, ही अटॅचमेंट अगदी या पिढीपर्यंत सुद्धा आहे. गावातलं तर येतोच, परंतु परगावचा देखील येतो.
यात्रेनिमित्त.
या या यात्रेमध्ये आता जुन्या काळामध्ये एक गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होता, तो सध्याला बंद आहे. हा मला वाटतं कुस्त्या तर आता आहेतच आणि नाटकीतपणे राहणारच, कारण ती एनर्जी जे आहे तो देवच देत असतो आणि ती एनर्जी पुढील अनेक वर्षामध्ये चालूच राहील याची मला खात्री आहे.
साधारणतः आत्ता आपल्या यात्रेला सत्याहत्तरच्या आसपास वर्ष होत असतील. जेव्हा पोलीस ॲक्शननंतर मराठवाडा स्वतंत्र झाला आणि लोक थोडं सांस्कृतिक जीवन जगायला मोकळे झाले एका अर्थानं मराठवाडा स्वतंत्र झाल्यानंतर, तर साधारण एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून आपली यात्रेची परंपरा सुरू झालेली आहे. परंपरेनुसार तसं एकतर मारुती हे जे इथलं आपलं ग्रामदैवत आहे ते गावाच्या प्रत्येक भागातून फिरल्यामुळं लोकांना देव आपला आहे आणि तो आपल्या घरी आलेला आहे अशी एक भावना लोकांच्या मनामध्ये असते. याच्याशिवाय दुसरं महत्त्वाचं म्हणजे अ, या हंगामातलं जे गव्हाचं जे पीक आहे, नवीन धान्य आहे, तर त्या सुगीशी सुद्धा या सगळ्या आपल्या यात्रेचा संबंध आहे. त्यामुळं नवं आलेलं धान्य, नवे गहू हे देवाला वाहण्याची एक परंपरा आहे. मग त्याच्यानंतर ते वापरायला आपण चालू करतो याच्यानंतर. तर असं एक थोडं शेतीच्या जीवनाशी सुद्धा जोडलेली ही एक यात्रा आहे. याच्याशिवाय या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे अ, इथं होणारे जे नाटकं आहेत तर ते मनोरंजन आणि समाज प्रबोधन अशा दोन्ही अर्थानं इथल्या नाटकांची एक खूप चांगली परंपरा आहे. आणि वेगवेगळ्या सामाजिक विषयावर अ, इथं आत्तापर्यंत नाटकाची सुद्धा म्हणजे जेवढी यात्रेची परंपरा आहे तेवढी सत्याहत्तर वर्षाची नाटकाची परंपरा आपल्या या यात्रेला लाभलेली आहे. हा आता आपल्या देवाच्या उपासनेचा एक भाग आहे की जोपर्यंत देव जेवत नाही, त्याची यात्रा होऊन जात नाही, तोपर्यंत आपण जेवायचं नाही. तर असं एक उपासनेचा एक दुसरा अर्थ जोडल्यामुळं अ, लोक आणि याच्याशिवाय अशी एक भावना आहे की बाबा हा मारुती आपल्याला पावतो, काहीतरी त्याचे अ, आशीर्वाद आपल्या सोबत आहेत, आपण इथं राहत नसलो तरी. तर या भावनेतून वर्षातून किमान त्याच्यासाठी म्हणून मग काही दिवस काय करायचं तर अ, उपवास करायचा, पारणं करायचं आणि मग यात्रेत पालखीचं विसर्जन झालं की त्याच्यानंतर लोक आपला उपवास पण सोडतात. एकतर या यात्रेचा जो मुख्य संदेश आहे तो आपली एक धार्मिक आध्यात्मिक परंपरा हा एक भाग झालाच, पण त्याच्याबरोबर गावाचं ऐक्य, सामाजिक ऐक्य हा जो सामाजिक समरसतेचा, एकात्मतेचा जो संदेश आहे तर तो या यात्रेतला आपण महत्त्वाचा संदेश आहे आणि आपण तो जपला पाहिजे. त्यानिमित्तानं इथं जे वेगवेगळ्या गावातले लोक येतात, व्यापार, उद्योग या सगळ्या गोष्टींना एक चालना देण्याची, त्याच्याबरोबर मनोरंजन, प्रबोधन असं सगळ्या गोष्टींचा एक चांगला जो योग जुळून आलेला आहे तो आपण पिढ्यानपिढ्या टिकवण्याचा एक वारसा आहे. खरं तर या ज्या आपण पद्धती चालू केल्या शंकरपट किंवा हे, याचा मुख्य उद्देश म्हणजे पशुधनाचं संवर्धन करणं आणि तर त्यामुळं आपण मुळातच आता शेतीमध्ये पशुधनाचा वापर कमी झाला, तर असे जर शंकरपट किंवा पशु प्रदर्शनं जर होत राहिले तर आपल्याला एक नैसर्गिक शेतीचं सुद्धा जे महत्त्व आहे आणि पशुधन संवर्धनाचं महत्त्व शेतीच्या पलीकडे जे आहे, अम, पर्यावरणाच्या दृष्टीनं असेल, खत निर्मितीच्या दृष्टीनं असेल, तर पुढच्या काळामध्ये आपल्याला पशुसंवर्धनाचा एक संदेश जो आहे तो आपल्याला जपावा लागेल. जरी आज काही काळ आपल्याला कुस्ती किंवा अम, पशुसंवर्धनाचे सगळे प्रयोग थोडे ठप्प झालेले दिसतील, तर पुढच्या पाच दहा वर्षात आपल्याला त्याच्यात जाणीवपूर्वक पुढाकार घेऊन ते चालू करावं लागतील असं लक्षात येईल.
धन्यवाद सर.